महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा युवक सेना संचालनालय पुणे आणि रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा क्रीडा संकुल, नेहुली, रायगड, अलिबाग येथील राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेचे उद्घाटन महिला आणि बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अपर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी निर्मळा कुचिक, जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ यांच्यासह तालुका क्रीडा अधिकारी आणि प्रशिक्षक व खेळाडू उपस्थित होते. यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला कबड्डी, खो खो, टेबल टेनिस, हँडबॉल या स्पर्धांचे आयोजन करायचे. यासाठी जिल्हा नियोजन अंतर्गत विशेष निधी उपलब्ध करून देण्यात येईल. या स्पर्धेसाठी बॉक्सिंग किट उपलब्ध करून दिली असून या स्पर्धेमध्ये मुंबई आणि कोकण विभागातून चार खेळाडू सहभागी होणार आहेत. पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला ही संख्या अधिकाधिक वाढवायची आहे. यासाठी क्रीडा विभागानं अधिकाधिक काम करण्याची आवश्यकता आहे. गेल्या 2 वर्षांमध्ये रायगड जिल्ह्यातून आठ खेळाडूंना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. माणगाव येथे अतिरिक्त विभागीय क्रीडा संकुलासाठी आपण प्रयत्नशील आहोत. या 3 दिवस चालणाऱ्या स्पर्धेसाठी राज्यभरातून 252 खेळाडू सहभागी झालेत. जिल्ह्याच्या क्रीडा संकुलाची इमारत ही खेळाडू व क्रीडा विभागासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण इमारत आहे. क्रीडा विभागाकडून साधारणपणे 15 कोटींचा प्रस्ताव मंत्रालय स्तरावर पाठवण्यात आलाय. जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी असलेली क्रीडा संकुलाची इमारत ही सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असणं गरजेचं आहे. या क्रीडा संकुलात खेळाडूंसाठी चांगल्या पद्धतीची सुविधा निर्माण करून दिल्या जातील. येथे येणाऱ्या खेळाडूंना राहण्याची व्यवस्था निर्माण करून दिली जाईल. क्रीडा संकुलात आवश्यक असलेल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याकरता जिल्ह्यातील सेवाभावी संस्था, कंपन्याच्या सीएसआर फंडातून निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली.
खरं तर जिल्ह्याचं क्रीडा संकुल हा खेळाडूंसाठी, क्रीडा विभागासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं खरं तर ती इमारत आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर असतं. आता साधारणपणे 15 कोटीचा प्रस्ताव हा जिल्हा क्रीडा विभागाकडून हा क्रीडा राज्य मंत्रालयापर्यंत गेलेला आहे. मी स्वतः क्रीडा विभागाच्या मंत्री महोदयांकडे पण त्या संदर्भातला पाठपुरावा करत आहे. साधारणपणे 15 कोटीचा आराखडा हा या जिल्हा क्रीडा संकुलाचा प्रस्तावित झालेला आहे. त्याच्यामध्ये सिंथेटिक ट्रॅक, स्विमिंग पूल आणि खेळाडू जे येतात त्यांच्यासाठी राहण्याची सुविधा, कारण इथं पलीकडे जे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे कोविडच्या कालावधीमध्ये आपण सीसी सेंटर म्हणून त्याचा वापर केला, कोविड सेंटर म्हणून वापर केला. इलेक्शनच्या कालावधीमध्ये काउंटिंगसाठी हे वापरलं जात असतं. खरं तर गेल्याही वेळेला आम्ही हे केलं होतं की आता आपण क्रीडा संकुल ह्या प्रशासकीय आणि या इलेक्शनच्या ह्याच्यासाठी वापरणं कुठंतरी बंद केलं पाहिजे. त्याच्यासाठी एक स्वतंत्र इन्फ्रास्ट्रक्चर हे जिल्हा प्रशासनाकडून किंवा शासनाकडून होणं हे त्या ठिकाणी निश्चितपणाने गरजेचं आहे. कारण क्रीडा संकुल म्हटलं की त्याचा वेगवेगळ्या गोष्टींसाठी जर वापर झाला तर तिथली मॅट असते, तिथले इतर जे साहित्य असतं हे कुठं ना कुठं तरी डॅमेज होतं.
आणि मग त्याच्यावर आणखीन दुपटीने खर्च करावा लागत असतो. तर त्याची दक्षताही जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पुढच्या वेळेला निश्चितपणाने घेऊ. आता जो 15 कोटीचा आराखडा आहे, याला साधारणपणे जो काही प्रस्ताव पाठवलेला आहे, त्याच्यामध्ये खेळाडूंची राहण्याची जी सुविधा आहे ती चांगली करणं, सिंथेटिक ट्रॅक आणि स्विमिंग पूल या गोष्टींमध्ये तो या 15 कोटीमध्ये ते आपण आधी पहिल्या टप्प्यामध्ये करून घेणं आणि मग ऍडिशनल ज्या बाबी आहेत याच्यामध्ये आपण पुढच्या याच्यामध्ये निश्चितपणाने अधिकाधिक निधी हा त्याच्यासाठी आपण आणू शकतो. काही सेवाभावी संस्था आहेत, काही खेळाप्रती असणारे काही कंपनीज आहेत, यांच्याकडून सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये CSR fund हा चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून ते सुसज्ज करणं ही निश्चितपणाने आमची जबाबदारी आहे. एक क्रीडा संकुल, अलिबागला येणारे पर्यटक, अलिबागला वाढणारी लोकसंख्या, खेळाडूंची संख्या ह्या दृष्टिकोनातून हे इन्फ्रास्ट्रक्चर आपण स्ट्रॉंग करणं किंवा ते सक्षम करणं हे गरजेचं आहे. पण आम्ही नक्कीच ते पुढच्या कालावधीमध्ये करू आणि एक चांगल्या पद्धतीची सुविधा ती खेळाडूंसाठी त्यानिमित्ताने उपलब्ध करून देणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.